मी क्लासला आल्यापासून पहिला दिवस माझा असा होता की <clears throat> मला काहीच बोलता येत नव्हते, काहीच कॉन्फिडन्स नव्हता आणि मला येण्यासाठी उशीर झाला होता क्लासला. त्यामुळं मला काहीच समजत नव्हते. पहिल्या दिवशी तर कीबोर्ड, कॉम्प्युटर चालू करायचं वगैरे काहीच माहीत नव्हतं. माऊस बाणसुद्धा दिसत नव्हता. परंतु माझ्या आधीच्या ज्या मुली येत होत्या थोड्या दिवस, त्यामुळं त्यांना समजत होते. मी त्यांना विचारलं, परंतु त्यांनी सांगितलं काहीच समजत नव्हतं. सर म्हटले तू काळजी करू नको काहीच, मी तुला सर्व सांगतो आणि तू मागून आली, काहीच टेन्शन घेऊ नको, मी तुला सगळं सांगतो. त्यानंतरनं माझा कॉन्फिडन्स वाढला. त्यानंतरनं मी बोलायला लागले. त्यानंतरनं आमचे वीकली जर सॅटर्डेला सगळ्यांचं बोलून कॉन्फिडन्स पाहिला जायचा. त्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये माझा कॉन्फिडन्स चांगला होता, परंतु नंतर परत कमी झाला. परंतु परत कॉन्फिडन्स वाढला. आधी आधी भीती वाटल्यामुळं एवढा नव्हता, परंतु नंतर एवढा कॉन्फिडन्स वाढला की आता कसलीच भीती वाटत नाही. आणि एवढ्या 6 मंथमध्ये संस्कार, त्यानंतर रोजच्या हॅबिट, सवयी वगैरे. मी एक दिवस कॉलेजला गेल्यानंतर मला कॉलेजच्या मॅडमने विचारलं, तू कुठे जाते क्लासला, तुझ्यामध्ये खूप बदल झाला आहे. तेव्हा मी सांगितलं मी शुभम कॉम्प्युटर्समध्ये जाते. मॅडम म्हटल्या तू आधी जशी होती त्यापेक्षा आता तुझ्यामध्ये खूप बदल झालेला आहे, तू बोलायला लागली आहे, तू आधी एकदम शांत होती, तुझा कॉन्फिडन्सच दाखवला नाही कधी, वाटलं पण नव्हतं तू की एवढा कॉन्फिडन्स तुझ्यामध्ये येईल म्हणून. त्यांनी माझा कॉन्फिडन्स पाहिल्यानंतर ना त्या एवढ्या आश्चर्यचकित झाल्या की त्यासुद्धा माझ्यापुढे काहीच बोलत नव्हत्या. मग
वा, एक्सलंट. हां, नाईस.
त्यानंतर ना मग त्या म्हटल्या कुठे आहेत, मला तरी ॲड्रेस दे. मग त्यानंतर ना मग मी सांगितलं मी इथे इथे क्लास करते. त्यामुळं आम्हाला संस्कार, सवय वगैरे पूर्ण कॉन्फिडन्स वगैरे जास्त मिळाला आहे. एक <clears throat> संस्कार वगैरे ते मिळूनसुद्धा कॉम्प्युटरमध्ये देखील खूप ज्ञान मिळाले आहे. त्यामध्ये
मॅडम, मला सांगता का, जसं तुम्ही आत्ता बोलता तुमचा कॉन्फिडन्स लेवल पण वाढले, बरोबर ना? आणि निश्चित कम्प्युटरचं नॉलेजही वाढलं, तुम्हाला चांगले संस्कारही मिळाले, हे अप्रतिम खूप छान आहे.
हो.
पण जसं तुम्ही शुभम कम्प्युटरला जॉईन करण्याच्या अगोदर जो प्रवास होता आणि शुभम कम्प्युटरला कनेक्टिव्हिटी झाल्यानंतर जो प्रवास आहे, त्या प्रवासाबद्दल खरंच तुम्हाला जेन्युइन वाटतं की तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारचा प्रोग्रेस झाला आहे?
हो, झालेला आहे.
प्रामाणिकपणे झाला आहे?
हो.
निश्चित. म्हणजे कम्प्युटरचं नॉलेज असेल तर कम्प्युटरचं नॉलेजही तुम्हाला चांगल्या प्रकारे वाढलं आहे असं वाटतं का?
हो.
एक आत्मविश्वासाने तुम्ही कम्प्युटर हँडलिंग करू शकता?
हो.
बरं. आणि करिअर गाईडलाईन असेल किंवा चांगल्या प्रकारचे संस्कार वगैरे असेल, मोटिवेशन्स वगैरे असेल, तर यामधून काही तुम्हाला एखादं गोल्डन स्टेटमेंट आठवतं आहे का की तुम्ही त्याबद्दल सांगू शकता?
हो, गोल्डन स्टेटमेंट खूप सांगितलेले आहेत. 12वीनंतरनं काय करावे हे सुचत नव्हतं. त्यानंतरनं तुम्ही आम्हाला एक दिवस करिअर मार्गदर्शन दिलं. त्यामध्ये पुढचे पाऊल कसे टाकायचे, कसे फॅसिलिटीनुसार घ्यायचे. माझे कॉमर्स फॅसिलिटी घेतलेली होती, त्यामुळं मला समजतच नव्हतं की पुढं काय करावं, काय घ्यावं. मग तुम्ही सांगितलं की BCom म्हणजे एकदम बेस्ट आहे कॉमर्स केल्यानंतरनं BCom करण्यासाठी. पुढे मग त्यानंतरनं भरपूर हे आहेत त्यामध्ये.
स्कोप वगैरे आहेत.
हो, असं सांगितलं.
ओके.
त्यानंतरनं मग मी ते BCom घेतलं. आता BCom घेतल्यानंतरनं खूप.
म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने इथं फायदा झाला असं वाटतं?
हो,
बरं. सरांची शिकवण्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला?
एकदम बेस्ट perfect आहे.
एखादं उदाहरण सांगता येईल कशी perfect आहे तर?
एखादी जर आहे ना समजा चूक झाली तर ती चूक तिथंच दुरुस्त करून देणार. आणि म्हणजे एखादी चूक आपल्याला समजत नसेल एखादं काही सांगितलेलं तर ते 10 वेळेस विचारलं तरी तुम्ही डबल डबल तेच किती काही वेळा सांगून ती चूक दुरुस्त करूनच पुढे नेणार.
ओके. नवीन येणाऱ्या बॅचेससाठी किंवा सरांसाठी काही सजेशन किंवा काही गोल्डन स्टेटमेंट द्यायचं आहे का?
हो, नक्कीच मिळालं पाहिजे. तर ते
काही सजेशन द्यायचे आहे का?
नाही.
Okay. So thank you. Nice. खूप छान.